हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो आजचा विषय तुम्हाला सांगतो. बघा, मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या त्या की तुम्ही कंटेंटमध्ये कॉपी पेस्ट करता आणि जे जे घडलेले विषय आहेत ते सांगता किंवा असे कॉपी पेस्ट म्हणजे नेमकं काय हे मला बी अजून काय कळलं नाही. आणि मी एक जणाला विचारलं कॉपी पेस्ट म्हणजे नेमकं तरी काय, तर तो व्यक्ती मला म्हणला की कॉपी पेस्ट म्हणजे की तोच कंटेंट उचलून दुसऱ्या चॅनलवर अपलोड करणे किंवा तीच गोष्ट म्हणजे ज्या माणसानं गोष्ट सांगितली त्याचाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणं म्हणजे कॉपी पेस्ट. किंवा कॉपी पेस्ट म्हणजे असं की एखादी गोष्ट आनंदा शिंदेने वगैरे सांगितली आणि तीच गोष्ट आपण सांगितली तर त्याला कॉपी पेस्ट असं म्हणायचं. आणि तोच शब्द तोच सगळं काही असं बरंच काय. मग माझं व्हिडिओ आजपर्यंत तुम्ही बघत आला, मग तुम्हाला बाबांनो असं कुठं वाटलं का माझा व्हिडिओ कॉपी पेस्ट आहेत का, कोणाचं मी उचलून टाकलं काय, असं असं तुम्हाला कुठं जाणवलं का मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर विषय असा असतो माझा की आपल्या महाराष्ट्रात सध्या काय चाललं आहे किंवा काय नाही, ट्रेंडिंगचा विषय असतो आपला सगळा आणि त्याच्यावरच आपण बोलत असतो. आणि बोलावं म्हणून बोलत नाही, तर जसं घडतंय तसंच आपण बोलतोय. तर सध्याचा तुम्हाला विषय माहिती आहे बघा, गेल्या महिन्यात 1.5 महिन्यापासून चाललंय. Valmiki Karad असं झालं, हा घोले तसा झाला, ते तसं झालं, आणि सैफ अली खानच्या घरात चोर शिरला, त्याचा खून झाला, ह्याचा मर्डर झाला, असंच विषय सध्या चालू आहे. मग ह्या विषयावर मग मित्रांनो सांगा, ही बोलणं कॉपी पेस्ट आहे का? आता बरेचसे यूट्यूबर बोलतात, मग त्यांना बातम्या बघून ती बोलतात, बातम्या आल्या का त्यांच्या कानावर बघतात, आयला त्यांना पण वाटतं काहीतरी आपण सुद्धा बोललं पाहिजे. मग तसंच मला सुद्धा असं वाटतं की बातमी आपण वगैरे बघतोच ना, मग बातमी बघितल्यावर कोणाला वाटत नाही बाबा ह्याच्यावर असं असं मत मांडलं पाहिजे. मग जे जे माणसं आहेत ना त्यांना ज्यांना कोणाला कमेंट करा येत नाही काय नाही, ते माणसं असं दुसऱ्याला कोणाला तर सांगत असतात की बाबा असं नाही असं ह्यांचं चुकतंय बरं का. आणि ज्या माणसाला कमेंट करता येते, लिहिता वाचता येते, मग ते माणूस काय तर वाईट कमेंट करू द्या, चांगली करू द्या, कसं पण करू द्या, त्या बातमीवाल्यांना कमेंट करतात, मग कोणताही मीडियाचा चॅनल असू द्या. आणि मग आता बघा जे आता गाजलेलं प्रकरण मस्साजोगचं, आपले संतोषजी देशमुख यांची हत्या झालेली, तर ह्याच्यावर सुद्धा एक मी व्हिडिओ बनवला होता. असं बरंच काही मी व्हिडिओ बनवलं. तर मग आता काल परवा एक मी बातमी बघितली, तर विषय असा होता तिथं की त्या वाल्मिक कराडांची आजी होती. आजी बोलत होती मीडियासमोर, माझ्या लेकराला अटक करू नका आणि काय चुकलं त्याचं माफ करून टाका. मग मला त्या आजीबाईला सांगायचं आहे की आजी, हा काय कोणाच्या शेतकऱ्याच्या रानातला काय ती माल त्यानं चोरून आणला नाही की काकडी किंवा गाजर मुळा खायासाठी त्याने आणलं नाही की बाबा चूक झाली त्याची आणि त्याला माफ करा, असं काही विषय झाला नाही. त्यांनी एका थोर नेत्याची, थोर माणसाची, चांगल्या माणसाची त्याने एक हत्या केलेली आहे. मग अशा माणसांना कसं माफ करायचं? सरकार माफ करल, पण ही जनता कशी माफ करल? कोणत्या तोंडाने त्याला माफ करायचं? मला त्या आजीबाईला असं सांगायचं आहे. आणि खरं तर आजचा व्हिडिओ माझा त्या आजीबाईसाठी आणि त्या आरोपीसाठी आहे की आणि त्या पोलिसांसाठी सुद्धा आणि पूर्ण सरकारसाठी. विषय असा आहे मित्रांनो, सैफ अली खानच्या घरामध्ये जाऊन सैफ अली खानवर हल्ला झाला आणि तो हल्लेखोर, तो गुंड कोण असेल ती कुठं तर लांब असं कुठं जाऊन बसला होता, ती सापडला नव्हता त्यांना. त्यांना एका दोन दिवसातच त्यांनी हुडकून काढला. कुठल्या जंगलात हुडकून काढला पण काढलाच. मग आणि जो मस्साजोगच्या प्रकरणामधला जो एक गुन्हेगार आहे ती एक 20 दिवस का काहीतरी सापडला नव्हता. मग आता मला सांगा, ही चुकी कोणाची असेल? पोलिसांची असेल का सरकारची असेल? पोलिस तर गतीनेच काम करत असतात. मग जे कोण त्यांना पाठीशी घालणारा व्यक्ती जे कोण असतं ना ते असं करत असतात, मला असं वैयक्तिक वाटतंय. तर असं खून, मारामारी ह्या घटना थांबवण्यासाठी सरकारने कडक कायदा केला पाहिजे आणि एकदम जबरदस्त कायदा लागू केला पाहिजे, तरच आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये खून, मारामाऱ्या, बांधावरून भांडणं इकडं तिकडं असंच काही होणार नाही. तर अजून एका मी यूट्यूबरनं व्हिडिओ बनवलेला पाहिला, तर त्याचं असं म्हणणं आहे की हा मर्डर जो झाला, हा खून जो झाला, हा हत्या जी झाली जातीवरनं झाली. को मराठीचा सरपंच आहे आणि धनगर या माणसानं मारलं. अहो आता जिथं त्या संतोष देशमुखांचे सख्खे बंधुराज धनंजय देशमुख साहेब म्हणतात की हा खून जो आहे ना हा वेगळ्याच कारणामुळे झालेला आहे, खंडणीच्या ह्याच्यामधनं झालेला आहे. आणि तो यूट्यूबर सांगतो की जातीवादीवरनं हा खून झाला आहे असं तसं.
तर असं कोणी उठून काही व्हिडिओ बनवतंय काही, आणि मलासुद्धा जे काय मला बोलायचं असेल ते मी योग्य ती जो आपल्याला स्वतःला पटतं तीच मी बोलत असतो. आपल्या स्वतःला किती पटतं तेवढंच आपण बोलतो आणि स्वतःच्या मनाला काय वाटतंय तीच आपण बोलत असतोय. की उगं उठलं सुटलं व्ह्यूजसाठी काही बोलून चालत नाही मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर. आता कोणीही उठून काही बोलतं तर असं काही बोलू नका. सरकार त्यांच्या त्यांच्या मापानं काम करतंय आणि आता बरेचसे काही आंदोलन वगैरे चालू आहे, त्या आंदोलनामध्ये तिकडे जाऊन सामील व्हा, तिथं जाऊन आवाज उठवा. तर असं उगाच काही व्हिडिओ जातीवादीवरनं आणि जाती जातीत तेज निर्माण करू नका, एवढंच मला सांगायचं. तर चला मित्रांनो, तुम्हाला काय ह्याच्याबद्दल वाटतंय का माझंच काय चुकतंय ही व्हिडिओ बनवून, तर ही सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि काय माझं बोलता बोलता जर काय चुकत असलं तर मनापासून माफ करा. चला बाय बाय.